शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत हेरले गावात शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी सरपंच राहुल शेटे, पोलीस पाटील नयन पाटील, कृषी मित्र सयाजी गायकवाड यांसह शेतकरी उपस्थित होते.
शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत शिवार फेरीचे आयोजन केले होते. यामध्ये हेरले गावचे लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, ग्राम महसूल अधिकारी सचिन चांदणे, पोलीस पाटील श्रीमती नयन पाटील, ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, कृषीमित्र सयाजी गायकवाड, आनंदराव गवळी व शेतकरी उपस्थित होते. 17 सप्टेंबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत महसूल पंधरवडा राबविण्यात येत आहे. यामध्ये गावातील सर्व पानंद रस्ते, शिवरस्ते, ग्रामीण मार्ग, पायवाट, वहिवाटीचे रस्ते यांची शिवार फेरीद्वारे पाहणी होऊन निश्चिती होणार आहे. याचबरोबर अतिक्रमण झालेली पानंद रस्ते मोकळी करण्यात येणार आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.